आणि मान गेट सेट गो.
माझी सायकल आली, माझी छमिया निघाली, बसवली दांड्यावर, चला ग धरून हँडल धर, तर पडशील तोंडावर.
छोटू सा चुवा.
Guys, welcome to new blog. त्या कंटिन्यू ब्लॉग. आपण आता आलो गेटो कामाला चाललो आम्ही चौघं एकत्र आहो. यो मी इथून वरती चरले ना बसलो जरा ब्लॉग इथं चालू करतो. हे बघा यांची तारा बघा. हे काय हे असं निघायला लागतं.
तुमच्या नावाने करा तुम्ही खूप घालता.
हे बघा, यो बघा, यो बघा. चलो अभी मैं इधर से उडी मारते उडी. ही कुत्री आली ना आपल्या पाठी आज. यांना पण काम भेटलं, चांदूल काय काम भेटले ना. हा घरी आलेकची कुत्री आले ना पाठी. बघा आले बघा, एंट्री बघा यांची, एंट्री बघा. या या या. हे चाललं पटरिवली. आता बघू आज एकत्र कामाला असतो तर मजा येईल जाम कालच्या सारखी. चालतं काय, भेटू नंतर. आता डायरेक्ट कुठेतरी गोल्डनमध्ये घुसून ब्लॉग चालू करतो. काहीच आलेक भाई आणि मी एकत्र कामाला आहे दोघं आणि हे दोन तर आहे ना आपल्यासोबत आज कामाला. हे आम्ही दोघं गाईज, ते वेगळी काय दोघं जण दुपार व्हायला आले. गाईज जेवाची सुट्टी झाली आमची नाही, हे पण आले आणि हे वेगळी होते. प्रथम बॉडी बिल्डर काम काढलं का प्रथम? हा.
त्याने केस बघायला ठेवले
कुले कुले ए बाबा काही जमेल काय केला कॅसलचा बघू.
अरे ती कारच आहे.
वाटलं ठेवलं कोपडा कट मारलेली हो. केस कापलो टोपी काला घालतात आता? ए जग्गू जग्गू बॅडमिंटन हाकललं.
काही काम ना करी.
काम न करते आईच्या. काय काम न करी कवी मी काम करते ना.
अरे नुसतं त्या पुरुषी बोलतो त्या
काय करतोय मालक, काय करतोय हो?
बाबीशी बोलतो त्या बाबीशी.
पोलो का?
हो नो.
हा का?
ना सांगते लवर ना मैत्रिणी बोलतो.
मैत्रिणी का?
ना ती ती सायरी बिरी सांगत.
शायरी.
सायरी काय बोलली माहितीये का?
हा.
तुझी काय बोलली रे सायरी सांग.
शायरी काय बोलली?
हा, सांग तू सांग ना.
सांग ना तो गुप्त जरा सांगायला.
मला सांग येई ना त्याला, त्याची लवर आहे त्याला बरोबर सांगते.
मैत्रीण होती.
मग चॅटिंग दाखल ना, चॅटिंग दाखल.
तुमच्या शेवट टाकायला लागतील ब्लॉग मध्ये तुम्हाला समजत.
मला सांगत होता रे. काय माहिती का मॅडम आल्याला तू का आला इथं?
असं बोलले.
मॅडम बोलतं पिशवी आणायचा आलो स्टोरला असते पिशवी ना मॅडम जर स्टोरला जायला कोणी सांगले ऑफिस मध्ये तिथं गेलो या गायला त्या गायला फोटो जरा बाबा माझ्या माझ्या तितक्या स्वप्नील आला तिथेशी स्वप्नीला मग ऍक्टिंग करायला लागला.
काय काय बोला?
ऍक्टिंग करत होतो. हा. इथं आला ना बघ, इथं आला ना बोलते बघ झाडू मारतो बोलतो बसलेलो आम्ही ना झाडू मारतो बोलतो.
इथे या त्याला.
डॅगावरती करून बसलो.
हा, पण आमचं झालतं काम. मग असं असतं हे गेलं ते गेलं.
शारी कुठली बोलली सांग ना मला.
शाळेत सांग मग.
ही सांगणार ना बायला येतो बोलतो हिला बोलतो आता मैत्री मैत्रीण करता ना बोलतो पटवता बोलतो.
हरामी हो बेटा।
त्या शायरी अशी बोलली ना.
हा.
लाजा बाप.
सोड दे.
बघला.
लाजा बाप. तर काय तर आपण चाललो जेवायला. तू आंब्याला जाणार आहे का?
नंबर का
नफरत झाली त्या आंब्याची.
बोल काय नाही करतो बोल आता.
हा हा बोल बोल.
आज शपथ द्यावी पण काय नाही करतो बोल.
परत परत लाता. हा आणि मान गेट सेट गो.
आज काही
हा आणि मान गेट सेट गो.
आज काही नाही करायचं बोललो तर.
हा नको रे तो नको.
हॅलो हॅलो यो इकडून ठेवता शपथ काय नाही करायचो नातं नाही. तुझ्या व्हिडिओ बंद करते व्हिडिओ बंद काय आहे इथं ते गाणे ते इथं ते
हे गाण्याची इज्जत नको रे.
पैसा वसूल घालायचा तू टेन्शन घेऊ नको.
ट्रिंग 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 माझी सायकल आली, माझी छमिया निघाली, बसवली दांड्यावर, चला ग धावून हँडल धर तर पडशील तोंडावर. दल दल पडशील नाही तर तोंडावर. गाडी नाही गाडी आईच्या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
वरचे दाबले तोंड.
मोबाईलची अवस्था का? चिरा आलं चिरा.
ये नको होतं.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है।
सांगत तरी मला.
नवीन करतो तो.
आईची काय आला गाणे केलं.
आपण व्हिडिओ काढले तर नंतर बॉन्सर येते का आपल्याला? तिच्या व्हिडिओ नंतर.
कुठं बोलता? त्यांची नका टिंगल्या करून लागलाय ना.
तपाक बोलतो.
गाई जग्गू व्हायला एकदा पारले आले पाहिजे.
हे बोलायला तुझे
उचलायला लागतो आता, उचलायला लागतो लागले.
आगो नवीन
जग्गू आले पाहिजे येडी घाल जरा. कपर उतान कपर.
तेव्हा भाऊ आला.
या या, आले याला याला जरा आता येडी घ्यायची कोणी काय माहित नाही. मजाक मस्ती करू. नाचायला लाव, आले का? तुम्ही नाचायला लाव. आवाज आहे बघा जोरात.
हे
ए
जवावरचे दाबले दोन
कापाला हे ठेव ठेव.
कवरण ठेव.
याच्या मोबाईल मध्ये ठेव. हे ठेवा लागे आले किती आले.
थोडं तुझ्या चालू तो काय रे सारा.
हे उचल बिल.
परतवला वर परतवला.
7 रुपया टाकला की दोनचा आकडा दाबला की बॉक्सात रुपया टाकला.
दुसरा लाव, दुसरा लाव. कॅमेरामॅन.
काय समजलं का मध्ये?
बाबा बाबा.
दोन जवावरच्या दाबले दोन तवा इला लागला फोन.
ए इकडे बघ बोल, इकडे बघ बोल. ए जा.
ए, चल ए, चल ना. चल चल.
त्याला वर
गायच कॅमेरा आधीच पडले हो सर बघतील व्हिडिओ, आम्हाला धरतील ना नेतील तिकडे बाहेर गेटचे.
ए, चल ना.
नको नको.
मादरचोद.
अरे
नको हे तिकडे नको.
ए, ले दुबार.
नको नको.
लय लांब आहे ते जगू.
पाणी गंगा जायचं तुम्ही निघत आता चाललंय.
काटाला आली तिकडं.
गायज आज लय मोठं सिंगर झालेलं आहे.
एकला मारू ती. चालाय. ए, बॅगी चल.
हे जायच्या प्रथम 2 वाजता.
चालतं काय आपलं आता काम करतो, टायमिंग झालेलं आहे.
22ला जागे.
सो गाईज, आता आम्ही आता काम करायला चाललो. आता मी लावले फोन चार्जिंगला इथं ऑफिसमध्ये. आले पाणी भरतं आणि आता आम्ही चाललो काम करायला. फोन चार्जिंग करतो फुल, संध्याकाळी मजा येईल. काही जग्गूभाईने काढतो पिल्ला पकडले,
नाही की
कॅच घेतले कॅच. गाईज बघला, जग्गूभाईला काढतो पिल्ला भेटले. काय तर त्याला तो पालल बसतो.
प्रथमला भेटलं, प्रथमला.
कसली उडी मारली बाबा बा. व्हिडिओ आले का बघू दे. आता दप्तर गेलं ना घरी.
तुझ्या आईच्या.
जग्गू भाई काम करत काही सुट्टी झाली आमची.
का काम नाही करत ज्या आईला जयश्री काम केलं ना सर खुश झाले.
सर सर खुश झाले.
आज तू झाले का डायरेक्ट?
काय खुश झाले.
आज किती चावी वापरी केली आणि
उद्या चावल तो.
जल 20 मिनिटं लागतील ते चावी द्यायला, परत जायचं आलं तिथं.
पाच 500 ना. हे बाकी चल.
इथं जग्गू फसत ना, अंकल बघला नाही जग्गू.
आणते ना मला.
तो कुठे गेला?
मी कपडे त्याला या कोथरीन घालून ठेवलेला.
कुठं आला?
याला बरोबर ये पटकन, ये पटकन.
कुठं होता, कुठं होता?
तिथे जरा स्टॅकच्या जवळ.
हे झाले.
सुकट झाली का जग्गू तुम्ही?
नाही, गावाला तरी भेटते का म्हणून सुकान.
बघू कसा आहे तो, कसा असतो म्हणजे मला पण लागलं. छोटूसा चुवा.
नको, तू मारशील सर त्याला.
अरे त्यांनी काढली शेळ्या दिल्या, ते काढ घेतला त्यांनी. जा आण. जा.
तिला गोडाऊन का चोरून दे सगळं.
अरे जा ना आण, जा. चावी ना, चावी ठेवली, एक एक चावी ठेवली.
अरे बघू काय. काय बघू.
जा पटकन जा. बघ, चल बस झाला, बस झाला, बसला त्याला की मोबाईल हो मी करीत राहत तुम्ही एक नंबर काम.
चावी घेणं का?
एकच पिल्ला होता, पण आधी वाजती ना पिल्ली.
अरे एकच होता, भेटला तो आणला कुठे? देख रे माझ्या.
गाईज, लय दिवसानंतर मी आलो आता देवलान. लय दिवसानंतर आलो, म्हणजे पहिले यायचो इथं. एक महिन्यानंतर आलो असेल इथं मी इथं. पहिले यायचो जरा, आता लय दिवसानंतर आलो गणपती बाप्पाला भेटायला. आता जरा पाय बिय पडतो, जरा एक्सरसाइज करायला लागलो. आज इथं मी आता जरा एक्सरसाइज करतो जरा. म्हणा आता जरा जास्त जीव यायला चालले माझ्या अंगान, जरा एकदम एनर्जी फील होतं. काय माहिती का, जिमला जातो दोन दोन टाईम, तरी पण असं वाटतं अजून जिम करा. पुशअप मारत होतो रस्ते रस्ते. मी तुम्हाला काय सांगू, तर जरा मस्ती मारतो इथं. तिथं बसले निशान बसले वाटतं, काय माहीत नाही कशामुळे बसले. तले आले होतं जरा इथं धावतो. आता जस्ट जेवलो, जिमशी आलो ना, जेवलो ना, लगेच माझी जिम करायची इच्छा आली, त्यामुळे इथं आलो. येता येता रस्त्याने पुशअप मारत आलो.